कमी खर्चात आणि काही सेकंदात पाणी गरम करण्यासाठी रॉनिक इन्स्टंट वॉटर हीटिंग सिस्टीम उपयुक्त ठरतीये. त्यासोबतच विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिकचा वॉटर प्युरिफायरही ग्राहकांच्या पसंतीला उतरलाय. पावसाळ्यानिमित्त वॉटर प्युरिफायरवर 50% सवलत देण्यात येणार आहे. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील साई मंदिराशेजारील साक्षी मेडिकल समोर शाहू बँकेजवळ, तर गडहिंग्लज आजरा रोडवरील पट्टणशेट्टी हॉस्पिटल शेजारी, तसंच सांगली ST stand समोरील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील दालनात रॉनिकची उत्पादनं मिळणार आहेत. सकाळच्या वेळी गरम पाण्यानं अंघोळ करण्यासाठी गॅस आणि चुलीवर पाणी तापवणं हे तसं त्रासाचं, अधिक वेळ घेणारं आणि खर्चिक आहे. पण हेच गरम पाणी आपल्याला रॉनिक इन्स्टंट वॉटर हीटिंग सिस्टीममुळं अवघ्या काही सेकंदात मिळतं. या सिस्टीममुळं ग्राहकांवर आर्थिक बोजा पडत नाही, शिवाय कुटुंबियांची सुरक्षितता जपली जाते. विजेच्या केवळ एका युनिटमध्ये 70 ते 100 लिटर पाणी मिळतं. त्याची फायबर बॉडी हीटप्रूफ असून शॉक बसणं किंवा गंज लागणं असे प्रकार होत नाहीत. नळ, विहीर किंवा बोर अशा कोणत्याही प्रकारचं पाणी या सिस्टीमला चालतं. किचन, बाथरूममध्येही ही सिस्टीम सहज वापरता येते. त्याला प्लंबिंग किंवा फिटिंगचा कोणताही त्रास नाही. 3790 रुपयांचा वॉटर हीटर फक्त 2790 रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे, तर 3290चा वॉटर हीटर 2290ला उपलब्ध आहे. त्यासोबत 350 रुपयांच्या ॲक्सेसरीज मोफत मिळणार आहेत. तसंच विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिक वॉटर प्युरिफायर ग्राहकांच्या पसंतीला उतरलाय. वॉटर प्युरिफायर 1150 रुपयांमध्ये उपलब्ध असून त्यावरील ॲक्सेसरीज मोफत देण्यात आल्या आहेत. 6000 रुपयांचा वॉटर प्युरिफायर फक्त 2999 रुपयांमध्ये मिळणार आहे. 9000 रुपयांचा रॉनिक 8 स्टेज वॉटर प्युरिफायर 4999 आणि 12,000 रुपयांचा 14 स्टेज अल्कलाईन वॉटर प्युरिफायर 5999 रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यासाठी बजाज फायनान्सचं अर्थसहाय्यही उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. रॉनिक वॉटर हीटिंग सिस्टीम आणि वॉटर प्युरिफायर खरेदीसाठी Kolhapur आतील ग्राहकांनी मंगळवार पेठेतील साई मंदिर शेजारील साक्षी मेडिकल समोर शाहू बँक रोडवर, तर गडहिंग्लज आजरा रोडवरील पट्टणशेट्टी हॉस्पिटल शेजारी आणि सांगली इथल्या ST स्टँडजवळील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील रॉनिक अप्लायन्सेसच्या दालनाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.